नैना आणि कला यांच्यात होत आहेत वाद. कलाने केली अद्वैतकडे विनंती. lakshmichya pavlani या मालिकेच्या आगामी भागामध्ये चांदेकर कुटुंबावरील श्राप मुक्त व्हावा म्हणून आता नैना राहुलला घरी परत आणण्याची विनंती करत आहे. तर कला नैनाच्या या निर्णयात विरोधात आहे. त्यामुळे कला आणि नैना या दोघींमध्ये वाद सुरू झाले आहे. तर दुसरीकडे कलाने अद्वैतकडे एक विनंती केली आहे आणि ती म्हणजे कुटुंबावरील श्राप मुक्त व्हावा म्हणून कलाने अद्वैतला एक युक्ती सुचवली आहे. ती म्हणजे कुटुंबातील मोठ्यांच्या नात्यामध्ये गोडवा वाढला तरच आत्ताच्या पिढीतील नाते सुधारतील. त्यामुळे कलाने अद्वैतच्या बाबांना पुन्हा बोलवण्यास अद्वैतला सांगितले आहे. पण अद्वैत मात्र आता कलावर रागवला आहे. तर अद्वैत कलाची ही विनंती पूर्ण करेल का? चांदेकर कुटुंबाला शापातून मुक्तता मिळेल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.